नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची आणि उपयोगी माहिती देणार आहे. तुमच्या नावावर किती मोबाईल नंबर आणि सिम कार्ड्स रजिस्टर्ड आहेत हे तुम्ही स्वतः कसे तपासू शकता. आजच्या काळात SIM card fraud, KYC scam आणि डॉक्युमेंट्सचा गैरवापर खूप वाढलाय. पण तुम्ही काही मिनिटांत स्वतःच तपासू शकता की तुमच्या आधार किंवा तुमच्या डॉक्युमेंटवरून कुणी सिम काढलाय का नाही. आणि हे सर्व आपण करणार आहोत भारत सरकारच्या अधिकृत वेबसाईटद्वारे, www.sancharsaathi.gov.in.
तर चला, एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीनं प्रक्रिया पाहूया. सर्वात आधी तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपच्या ब्राउझरमध्ये जा आणि टाईप करा www.sancharsaathi.gov.in. Website उघडताच होम पेजवर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, Know Your Mobile Connections. याच फीचरद्वारे आपण आपल्या नावावर नोंद असलेले सर्व मोबाईल कनेक्शन्स तपासणार आहोत. यावर क्लिक करा. आता एक नवीन पेज उघडेल. इथे तुमचा सध्या वापरत असलेला मोबाईल नंबर टाका. खाली दिलेला कॅप्चा कोड भरा आणि गेट OTPवर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर लगेच एक OTP येईल. तो OTP इथे एंटर करा आणि व्हॅलिडेट बटनावर क्लिक करा.
आता तुमच्या स्क्रीनवर तुमच्या नावावर रजिस्टर्ड असलेले सर्व मोबाईल नंबर दिसतील. या लिस्टमुळे लगेच समजते की तुमच्या डॉक्युमेंटचा कुठेही गैरवापर झाला आहे का. जर समजा या लिस्टमध्ये तुमच्याकडे नसलेला नंबर दिसत असेल, तर समजून जा की तुमच्या नावावर कोणीतरी हा नंबर घेतला आहे. आता काय करायचं? सोपं आहे. जर लिस्टमध्ये एखादा नंबर तुम्हाला ओळखू येत नसेल किंवा तुम्ही तो नंबर कधी घेतलाच नसेल, तर त्याच नंबरसमोर दोन पर्याय दिसतील. "This is not my number" जर नंबर पूर्णपणे अनोळखी असेल. Not required जर नंबर जुना आहे आणि आता गरज नाही आहे. जर तुम्हाला नंबर हवाच नसेल, तर not required पर्यायावर क्लिक करून रिपोर्ट करा. यानंतर डीओटीची टीम त्या नंबरची तपासणी करून आवश्यक ती कारवाई करते.
जाता जाता काही बोनस टिप्स. 1. काही महिन्यांनी एकदा ही तपासणी नक्की करा. 2. अनावश्यक नंबर तत्काळ रिपोर्ट करा. 3. तुमचे आधार KYC document कुणालाही देऊ नका. 4. OTP मागणाऱ्या फ्रॉड कॉल्सपासून सावध रहा. तर मित्रांनो, एवढंच. फक्त काही मिनिटात तुम्ही तुमच्या नावावर किती मोबाईल कनेक्शन्स आहेत हे तपासू शकता आणि तुमची डिजिटल सुरक्षा मजबूत करू शकता. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित रहा, सतर्क रहा. धन्यवाद.